जय शिवराय, जय भीम भावना बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण trending Ganpati Bappa status create करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आजचा जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होईल ते सर्व काही मटेरियल मी तुम्हाला जी फाईल ड्रॉ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि त्याला कुठलाही पासवर्ड नाही, पण तरी पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामची I D स्क्रीनवरती दिसत आहे, तुम्ही सर्च करून पण जॉईन होऊ शकता. आपलं चॅनल सगळ्यात वरती येऊन जाईल. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण काही बोलायचे असेल किंवा काही क्वेश्चन विचारायचे असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. फॉलो नसेल केले अजून तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर जी घंटा येईल तिला तोडाफोडा काही पण करा, पण चॅनल सबस्क्राईब मात्र नक्की झालंच पाहिजे, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर चला आता जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळाचा हा फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, या से सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटिंगमध्ये यायचं आहे. वरली फोटोची क्लिप्स आहे भावना, हे तुम्हाला एक एक पॉईंट एक वरती ठेवू शकता आणि खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल तो सिलेक्ट करायचा आणि ओके करून टाकायचे. ओके केल्याच्या नंतर तुमच्यासमोर परत असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला करायचं काय आहे, इथं बघू शकता ओके करून टाकायचं आहे आणि मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमच्या फोटो असतील गणपती बाप्पाचे ते फोटो आपल्याला ॲड करायचे. तर सर्व काही मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. फोटो तुम्हाला टेलिग्रामवरती मिळेल. तुम्ही टेलिग्राम जॉईन नसेल केला तर नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये फक्त तुम्हाला मटेरियल मिळेल, इमेजेस मिळणार नाही बाप्पाचे. तुम्हाला हे फोटो हवे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तर मी आता फोटो ॲड करून घेतो गणपती बाप्पांचे. फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ॲडिओचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता. ॲडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ॲडिओ असेल तो ॲडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली मी इथनं ॲडिओ ॲड करून घेतो. तर आपला जो ॲडिओ आहे गणपती बाप्पा या व्हिडिओमध्ये आपण तर बघू शकता इथं आपण ॲडिओ ॲड केलेला आहे. ॲडिओ ॲड केल्याच्या नंतर करायचे काय, इथं बघू शकता आपल्याला याला बीटनुसार मॅच करायचं. इथं बघू शकता तुम्हाला बीट दिसत असेल, बीटनुसार जे आपल्याला फोटो मॅच करायचा आहे. तर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता पहिली बीट इथनं सुरुवात होती. तर सिम्पली या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून बघू शकता इथंपर्यंत आपली पहिली बीटपर्यंत हा फोटो मॅच होऊन जाईल. त्यानंतर इथं दुसरी बीट पडते, बघू शकता तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे, या फोटोवरती कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून या बीटपर्यंत याला ठेवायचं आहे. त्यानंतर इथं तिसरी बीट पडते. तर अशा प्रकारे तुम्हाला जे जित जेवढ्या बीट असतील त्या बीटनुसार तुम्हाला याला ॲड करायचं. तुम्ही झूम करून पण बघू शकता, जेणेकरून तुम्हाला परफेक्टपणे बीट समजेल. ठीक आहे, तर बघू शकता इथं बीट दिसत आहे. तर असं आपल्याला या बीटनुसार याला मॅच करायचं आहे. ते बघू शकता इथं बीट आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व बीटवरती जे मॅच करायचं आहे, जे लास्टपर्यंत जेवढ्या पण बीट असतील ते बीटनुसार तुम्हाला याला ॲड करायचं आहे. आणि बीट तुम्हाला भावांनो बघू शकता परफेक्टपणे आणि एकदम साफपणे दिसत आहे. बघू शकता थोडासा एच डी करू शकता तुम्ही आपला व्हिडिओ आणि अशा प्रकारे बघू शकता. ठीक आहे, आणि तुम्ही अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा भावांनो. आणि एक काम करा भावांनो माझ्यासाठी फक्त फक्त तुम्ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर पूर्ण तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करत चला बघितल्याच्या नंतर. ठीक आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करत चला. ठीक आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जो प्रत्येकापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येकजण जो एडिटिंग शिकेल. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे इथं बीट दिसत आहे, त्या बीटनुसार तुम्हाला मॅच करायचं आणि कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करून नक्की सांगा भावांनो, त्याचा प्रॉब्लेम सोल्युशन तुम्हाला मी शंभर टक्के लगेच देईल. किंवा तुम्हाला काही बोलायचे पण असेल इंस्टाग्रामवरती तर तुम्ही इंस्टाग्रामवरती पण मेसेज करू शकता, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मी अशा प्रकारे भावांनो आता सगळ्या याच्यावरती मॅच करून घे, बीटनुसार जे मॅच करून घेतो आणि तुम्हाला पण बीट एकदम परफेक्टपणे दिसत असतील. ठीक आहे, काही एवढा हार्ड नाही, हा व्हिडिओ एकदम सोपा आहे, फक्त बीटनुसार तुम्हाला ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथं बीट दिसतच असेल, त्या बीटनुसार आपल्याला ॲड करायचं आहे. बीट जिकडे बीट वाजते तिथून आपल्याला समोरील पार्ट कट करून टाकायचा आहे. तर खूप सोपं आहे, बघू शकता अशा प्रकारे करून घ्या. तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो कारण की भावांनो जो व्हिडिओ आहे खूप मोठा होऊन जाईल. तर फक्त तुम्हाला एवढं करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जिथं बीट दिसते तिथला समोरील पार्ट कट करायचा आहे. भावांनो काही छोट्या छोट्या बीट आहे तर तुम्हाला परफेक्टपणे बीट बघून जे कट करायचं आहे. ठीक आहे, इथून पुढं आल्याच्या नंतर दहा सेकंदाच्या पुढं आल्याच्या नंतर छोट्या छोट्या बीट आहे तर त्या बीटनुसार तुम्हाला याला परफेक्टपणे मॅच करायचं आहे. ठीक आहे, तर मी पूर्ण बीटनुसार मॅच केलेलं आहे भावांनो, बघू शकता. त्यानंतर करायचं काय, आपल्याला ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं, शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि हा व्हिडिओ आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर सिम्पल मी ऑलरेडी एक व्हिडिओ हा व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला आहे, तर मी बॅक येऊन जातो. बॅक आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, काइनमास्टरच्या होम पेजवरती यायचं आहे. काइनमास्टरच्या होम पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, नऊ पॉईंट सोळाचा हा रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर आत्ता जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ आपल्याला इथनं ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आत्ता जो आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला लिरिक्सवरती यायचं आहे. लिरिक्सवरती गेल्याच्या नंतर इथं इफेक्टमध्ये यायचं. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला एक इफेक्ट दिसेल. हा इफेक्टवरती तुम्हाला क्लिक करायचा, एक नंबरचा ब्लर इफेक्ट आपल्याला ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर यावरती क्लिक करायचं, याची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची.
जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आहे, याला असं झूम करायचं आहे. बघू शकता पूर्ण फोटोवरती पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला याला ॲड करायचं आहे. सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, याला तीनवरती किंवा तुम्ही चारवरती ठेवू शकता तुमच्या हिशोबानं. तर सिम्पली मी चारवरती ठेवतो, तुम्ही तीन चार पाच तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, त्यानंतर परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये जाऊन इथं मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक हे दिलेले आहे, बघू शकता टेक्स्ट पी एन जी, ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे, border P N G sorry. ही पी एन जी ॲड केल्याच्या नंतर हिची जी अशी लेंथ करून आपल्याला हिला असं घुमून घ्यायचं आहे. ठीक आहे, घुमून घेतल्याच्या नंतर आपल्याला याला असं थोडंसं झूम करायचं आहे, इथं परफेक्टपणे मॅच करायचं आहे. ठीक आहे, मॅच केल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे, आता जो व्हिडिओ आपण आत्ता ॲड केलेला होता बॅकग्राऊंडला तो व्हिडिओ आपल्याला इथं लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, जो आत्ता एवढ्यात आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता हा वाला जो व्हिडिओ आहे लास्टपर्यंत परफेक्टपणे मॅच होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला करायचं काय, इथे बघू शकता ही जी पी एन जी आहे आत्ता आपण ॲड केलेली होती, हिला थ्री डॉटवर जाऊन हिला बॅक टू फ्रंट करायचं आहे. इथं बघू शकता, आणि हिला झूम करून घ्यायचं जेणेकरून हे एकदम परफेक्टपणे इथं मॅच होऊन जाईल. अशा हिशोबाने हिला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता परफेक्टपणे मॅच झालेली. त्यानंतर करायचं काय, इथं आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक बॉर्डर पी एन जी दिलेली आहे, ती बॉर्डर पी एन जी add करायची सगळ्यात पहिले. बघू शकता बॉर्डर पी एन जी add झालेली, कैची साईजच्या ऑप्शन फुल स्क्रीन करायचे, ओके करायचे. हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घ्यायची आणि अशा प्रकारे मॅच होऊन जाईल. त्यानंतर परत आपल्याला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला जो व्हिडिओ आहे ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शनवर जाऊन याला फुल स्क्रीन करायचं आहे. फुल स्क्रीन केल्याच्या नंतर बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला या स्क्रीनवरती सोडायचे, ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर ह्या व्हिडिओचा थोडासा पार्ट कमी आहे तर आपल्याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. थ्री डॉटवरती जायचं आणि एक डुप्लिकेट सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे बघू शकता अशा प्रकारे इथं पुढं जिथपर्यंत आपला हा व्हिडिओ सुरुवात होती तिथपर्यंत याला घेऊन टाकायचं. इथं बघू शकता इथं असं तुम्हाला पुढं स्क्रॉल करायचं आहे जेणेकरून हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर परत इथनं स्टार्ट होऊन जाईल. ठीक आहे, तर परफेक्टपणे मॅच झालेलं आहे. त्यानंतर करायचं काय, आपल्याला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे, ती text P N G add करायची. बघू शकता ही वाली आतुरता दहा दहा सप्टेंबरची. ठीक आहे, ही पी एन जी तुम्हाला भेटून जाईल आणि इथं तुम्हाला इथं खाली ॲडजस्ट करायची. इथं तुम्ही झूम करू शकता आणि एकदम परफेक्टपणे इथं तुम्हाला ॲडजस्ट करून टाकायची. बघू शकता अशा प्रकारे मध्यमभागी आणि इथं अशा प्रकारे मॅच करायची. ठीक आहे, मॅच झालेली आहे परफेक्टपणे.
त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता आपल्या व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर जो पण तुमचा इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा लोगो असेल तो लोगो तुम्हाला ॲड करायचा आहे. आणि लोगो ॲड करायच्यानंतर असं इथं तुम्हाला वरती ॲड करायचं आहे, ठीक आहे. आणि लोगो जर तुम्हाला बनवता येत नसेल तर मी व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून पण तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो भावांनो, कारण की तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे, कारण की त्यावरती तुमचा लोगो असतो, तुमचा नाव असतं, ठीक आहे. जे काही तुमचं चॅनलचं किंवा तुमचं नाव असेल ते तुम्ही इथं ॲड करू शकता. जसं की बघू शकता मी इथं माझा लोगो ॲड केलेला आहे. लोगो ॲड केल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर भावांनो मग कॉपीराईटचा इश्यू आहे त्यामुळे मी प्ले करून दाखवत नाही, तरी पण तुम्हाला थोडंसं प्ले करून दाखवतो. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे व्हिडिओ मॅच झालेला आहे, पण कॉपीराईटमुळे मी शेवटपर्यंत प्ले करून नाही दाखवत भावांनो. तर सिम्पली तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओला तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आजची एडिटिंग होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की व्हिडिओ बनायला खूप मेहनत आणि खूप टाईम लागतो भावांनो. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक तर नक्कीच करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.